चला, रस आणला बाबा पोरांनो, रस आणला, रस मस्त. काल ताक आणला, आज रस आणला.
काल हे आणलं होतं, दही.
दही दही.
बघ.
ताक बनवलं ना त्याला.
कामावून येता येता आज घेऊन आलो बघ.
रस आणला.
भैया कुठे गेला का बाई?
भैया.
हा.
शाळेत.
शाळेत गेला.
कधी हा?
आज लवकर नाही का सुटली शाळा?
हात पाय धुवून घेतो जरा.
हात पाय धुवून.
नाही, लवकर नाही सुटली असते शाळा.
हा.
कसं आहे रे?
माझीच उशिरा सुटली, त्यांची उशिरा सुटली.
अरे रे रे. मस्त गार पाणी लागलं बाबा, आंघोळ करायसारखं.
आपण उन्हातून आलोत ना, त्यामुळे गार लागायला.
तोंड नुसतं असं गरम लागत बापा.
ऊन तसलं पडायचं, पडायले माणूस वाळायसारखं आणि काय माणसाला काही सण होत नाही बरं. ऊन असलं की ऊन, थंडी असली की थंडी.
चला, चौकोन ताप आहे.
चौकून ताप आहे, कुठंच सुख नाही. ऊन असलं की वाटतंय ऊन आहे आणि थंडी असली की वाटतं थंडी आहे आणि पाऊस असला की वाटतं हाय पाऊस, लय पाऊस आहे, लय पाऊस आहे.
थंडी लय पाऊस.
मग काय हे करावं?
ये बरं दिदूबाई, घे. काल लय म्हणून लागले ना रस रस.
आज आणला बाई रस्सा.
आणलं बाबा, आता काय.
आता काय करावं आता? येता येता आलो घेऊन. तिला द्या कशात तरी, तुम्हाला घ्या.
घे, प्याला गेला, घे.
आधी फराळ करायची असते की.
नाही, घेऊ घे जरा थंड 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 होत आहे ना.
प्या.
नाही.
गिलास दिला की दोन.
दीदीला.
दिदीला आणि तुम्हालाच दिला. भैयाला 10व्या तासात मग आल्यावर पिन. अगं बाई, नारायणा स्वामी समर्था.
धर दिदूबाई, इकडून गेलं. बर्फाच खडा टाकून आणला होता. चला आता.
उन्हामुळं इकडून गेला असेल ना बाई त्याच्यात
कुठे गेला?
कोणतं देऊ?
आता.
हे देऊ का हा देऊ का हा देऊ?
कोणत्या?
भैयाला ठेवा ना त्याच्यातला थोडासा काढून.
त्याला आणता येईल संध्याकाळी. आता हे काळा जर होईल ना, लय काळा होते.
काळा होतोय, राहत नाही चांगला पाण्यात ठुल्यावर.
हा, या मित्रांनो, प्यायला रस बरं उन्हाचं गार गार मस्त पैकी घेऊ म्हणलं.
होय, पाण्यात ठुल्यावर गेलास नाही राहत.
नाही रे.
लेकरू आल्यावर पिन किंवा मग आता येते ते बी या 3-3:30 वाजेपर्यंत.
तर संध्याकाळी.
धरा तुम्हाला आणखी ना.
बघा ना.
धरा, उपास आहे हा.
मग जेवायचं आता.
काय जेवता फराळाला काय? भगर आणि देण भगर कायची खाऊ वाटते प्या.
बघ. लय भारी गोड लागायला मरणाचा.
काय झालं हाताला? लागले काय?
लागलं.
खिळा घुसला वाटतं, बघू दे.
तार तार.
तार घुसली. त्याला लावा चुनानं, हे लावा चुना लावा स्वतःच्यात, म्हणजे काय होते, दुखत नाही मग ते. नाही तर लोकांना लागलेले तार म्हणलं दुखून. चुना लावा त्याला, रक्त निघायला तो. जरासं का आग होईन पण कळ मरून जाते मग ते हे होतं आहे लावून. आग होईन बघा जरासं का आता. होईल ना?
अगं चुनचुन करते. बघा.
लागल्या लागल्याच बसवायचा हो कधी बी.
लागलं तर म्हणलं आता जाऊ दे.
लागल्या लागल्याच बसवायचा म्हणजे दुखत नाही मग ते नंतर कळ बिळ मारत नाही.
ते आता माहीत झालं मला.
आता?
ते असं बटन लावलं राहायचं.
हां, ती बसलेलं तपासत नाही.
ते पाणी आता हातपाय धुताना म्हणलं आग कशाची होईल. म्हटलं ते. चला घ्या जेवायला येतो बाई.
फराळ कराय म्हणत असते तू उपास असल्यावर.
फराळ करायची.
मग आता शनिवार आहे तुम्हाला म्हणल्यावर.
मग बंडल खोलून घेतो आता हे वायरिंगचे. खोलून घेतल्याशिवाय कसं हे करणार? चांगले खोलून घेतो. अरे बरं, जाम होते ना, सुटा नाही चालत. अरे बापरे, अरे जाम कापून घेतो ना. पॅकिंग मस्त भारी लावली बा. अरे बापरे, पळून चालली मध्ये फक्त तुटत नाही. ही वायर काढली, एक एक खोलला. बाकीचं ही एक खोली. चल रे, आण तिकडे दोन तीन टोच्या वायर आण. एक बॉर्डर राहिली टाकायची. मी जाऊ खोलतो, प्रिंट टाक तिथून. मेन वायर टाकून देऊ त्या बोर्डाची. एक बॉर्डर मेन वायर टाकली, ती टाकून देऊ. ती टाकली की मग टेन्शन जाते. ती पाईप जरा तिथं गुंतल्या नाही काहीतरी पडलं मारून देईल. त्यामुळे आता त्याच्यात बघ शोधावं लागेल. चालू टाकून झाली असती, उशीर झाला. नाही तर ते अंधारात काय दिसेना, ते पाईप कुठे काय सापडा गेला पाईप. बघू आता पाणी गेलं टाकून. हे बघा, निघाले तीन खोली.
अरे काळा बंडल खोललेला होता रे पोतीशी, तर वापरत नाही त्याचा. तर पोताड्यात बघ आहे का, त्या पोत्यात बघ तिथल्या आहे का बघ. नवीन खोडा होता, ते कोणी वापरलं नाही, त्याच्यावर दुसरी वायर संपली काय मग नाही वापरलं ती. सात आहे असं बघ बघ पोत्यात बघ फक्त. नक्की दोन चार कोणता आहे निळा, एक निळा खोलला, एक लाल खोलावं लागेल. टेन्शन नाही जागच्या जागा म्हणजे असलं की कालच्या हॉलमधले झाला कुठला एकच वायर सगळीकडे. त्यालाच मार्किंग करायची, त्यालाच हे करायची. चल घे घोडी तिकडे, चल तिकडे त्याकडे पण चालू करू, त्या रूम त्या बाजू चालू करू तिकडून. चल तिकडून इकडे येऊन मग इकडं असंच वरती जाता येते साफ साफ करीत. टेप आहे, टेप आणि चिकटपट्टी. चला आता मित्रांनो, चला आता आता मी कामाला चालू करतो, तुम्हाला नंतर दाखवतो जरा. चालू करून घेतो, उशीर झाला आधी, एक तर 10 वाजून गेले. अरे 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 वाढायचं रे बाबा, पटापट पटापट. हे पटकन चल. थांबा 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 थांबा, पुढे इकडं. अडचण येतो, चल उद्या. हे ना. आले आले खाली आले. इकडे मध्ये जायची तिकडे बाहेर थोडं लांब जोड बस, हे थोडं लांब बस. ते वाईट वाईट जास्त आले लागले आले अरे जायला लागले बाबा, थोडं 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 हे कर. आपण काही काय आपल्या घरात चला घरात लावायला त्याला थोड्या किती महिना इकडे दोन ओढून घेतो पटकन, लवकर लवकर टाका. इकडे इकडे. इकडे टाकावं लागेल, इकडे इकडे ओढून घ्यावं लागतं. या थोडं थोडं इकडे. अरे बापरे. इकडे, इकडे. इकडे. आले का बघ. हे तिथं. या झुमर. झुमर आली. अरे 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 हा, आली बरोबर. बस ओके, ते झाली. इथे जाऊ म्हणजे.
चल पडते का थोडी? घाट मार, घाट मार, घाट मार, घाट मार. चल लवकर घाट मार. वरती आली. चल, टाकायला घे. आणि मेन सेंटरमध्ये कट मारावं लागणार. वड माघारी. वड. बस, सोड. चल, सोड. हा, ये, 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 ये. चल. ए, बाळा. ये. काय करणार? ठेव, ठेव.